काँग्रेसने कर्नाटकमध्ये धनगर समाजाचा मुख्यमंत्री केलाय. महाराष्ट्रामध्ये असं कधी घडू शकेल का? यावरती कोणी विचार केलाय का? एकमेकांच्या विरोधात जितकं तुम्ही जाल तितका द्वेष वाढत जाईल. ज्वलंत विषय आहे तो म्हणजे आरक्षण. मराठा समाजाच्या विरोधामध्ये संपूर्ण ओबीसी समाज कोण उभा करतंय आणि समाजाला समाजाच्या विरोधात आणि समाजाला कोणत्या तरी पक्षाच्या विरोधात उभा करणारे लोक ही महाराष्ट्रातली कमी आहेत, बाहेरची जास्त. टॉपिक तुमच्या अगदी जवळचा आहे. महाराष्ट्राला मातीत घालणारे राजकीय डावपेच, महाराष्ट्राला मातीत घालणारे जे राजकीय डावपेच आत्ता महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत याच्यापेक्षा वाईट दुसरं काहीच नाही. आत्ताचा जो ज्वलंत विषय आहे तो म्हणजे आरक्षण. एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात उभा करणं, एका पक्षाला एका समाजाला दुसऱ्या पक्षाच्या विरोधात उभा करणं, पक्षाला पक्षासाठी समाजाचा वापर करून घेणं हेच महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. म्हणजे किती वाईट लेवलला महाराष्ट्राला मातीत घालण्याचे डावपेच चाललेले आहेत. मला एक आपल्याला विचारायचं आहे, महाराष्ट्र सोडून इतर दुसऱ्या राज्यामध्ये मोठे समाज नाहीत का? तिथं या लेवलपर्यंत राजकारण चाललेलं आहे का? या विषयावरती, या सब्जेक्टवरती आपण सर्वांनी विचार करण्यासारखा सब्जेक्ट आहे. महाराष्ट्रातच एवढ्या खालच्या पातळीपर्यंत हे विषय का चाललेले आहेत? जातीला जातीच्या विरोधात का उभा केलं जात आहे? मोठे मोठे समाज एकमेकाच्या विरोधात काय येऊ लागलेले आहेत? यामुळे होतंय काय? आता एक साधा विषय आहे. धनगर समाज असो किंवा इतर संपूर्ण ओबीसी समाज असो, या समाजांना मराठ्यांनी किंवा मराठा समाजाने एखादं स्टँड घेतला किंवा एखादा पाऊल उचललं, आरक्षणाविषयी असेल किंवा कोणतंही, तर लगेच मराठा समाजाच्या विरोधामध्ये संपूर्ण ओबीसी समाज कोण उभा करतंय किंवा मराठा समाजाच्या विरोधात धनगर समाजाला कोण उभा करतंय? मराठा समाज असेल किंवा धनगर समाज असेल किंवा संपूर्ण ओबीसी समाज असतील किंवा सर्व समाज असतील, एकमेकांबद्दलचं द्वेष भावना यामुळे वाढत चाललेली आहे. सामाजिक बांधिलकी यामुळे संपत चाललेली आहे. आणि याचा फायदा होतोय कोणाला नक्की? मी आपल्या सर्वांना एक गोष्ट अगदी प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने सांगतोय, याचा फायदा होतोय महाराष्ट्राच्या बाहेरील लोकांचा आणि समाजाला समाजाच्या विरोधात आणि समाजाला कोणत्या तरी पक्षाच्या विरोधात उभा करणारे लोक ही महाराष्ट्रातली कमी आहेत, बाहेरची जास्त आहेत. यामुळे एखाद्या व्यक्तीला जर दुसऱ्या समाजातल्या व्यक्तीला जर संधी असेल तर त्या संधीचं सोनं करता येत नाही. अशा संधी निघून जात आहेत, द्वेष भावना पसरत चाललेली आहे.
या सर्वांमुळे काय होतंय? समाजामध्ये द्वेष भावना, गटबाजी या अनेक गोष्टी घडत चाललेल्या आहेत. सामाजिक बांधिलकी कमी होत चाललेली आहे. परिणाम कशावर होतोय? या सर्वांचे परिणाम व्यापारावरती होतोय. या सर्वांचा परिणाम, या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या व्यवसायांवरती होतोय. या सर्वांचा परिणाम समाजावरती होतोय, समाजातील लोकांवरती होतोय आणि याचं नुकसान होतंय तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या व्यवसायाचं, तुमच्या राज्याचं आणि तुमच्या देशाचं. पण कोणाला काय पडलंय का हे मला माहीत नाही. मला जे जाणवतं समाजामध्ये फिरताना, राज्यामध्ये फिरताना, या गोष्टी का घडत आहेत? कारण आपण जेव्हा फिरत असतो तेव्हा इतक्या द्वेषानं लोक एकमेकांकडे बघू लागलेले आहेत. या गोष्टी आत्ता आत्ता जाणवायला लागलेल्या आहेत. काँग्रेसने कर्नाटकमध्ये धनगर समाजाचा मुख्यमंत्री केलाय. महाराष्ट्रामध्ये असं कधी घडू शकेल का? यावरती कोणी विचार केलाय का? एकमेकांच्या विरोधात जितकं तुम्ही जाल तितका द्वेष वाढत जाईल आणि अशा गोष्टी जेव्हा घडायची संधी येईल तेव्हा मग या गोष्टीचे परिणाम तुम्हाला दिसून येतील आणि त्याचा परिणाम कारण नसताना त्या व्यक्तीला भोगावा लागेल ज्याला जो त्या पदाला पात्र असेल. या गोष्टी कर्नाटकनं जे करून दाखवलं, काँग्रेसनं कर्नाटकमध्ये जे करून दाखवलं ते महाराष्ट्रामध्ये घडलं पाहिजे कधीतरी. म्हणून मी आपल्या सर्वांना माझी एक विनंती आहे, आपण आपल्या समाजातील व्यक्ती मुख्यमंत्री कसा होईल, आपल्या समाजातील व्यक्ती IAS, IPS चांगला अधिकारी कसा होईल, आपल्या समाजातील व्यक्ती चांगल्या पोझिशनवरती कसा जाईल, आपल्या समाजातील चांगली लोक चांगली कशी बनतील याकडे फोकस केला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र मातीत जायला जास्त वेळ लागणार नाही आणि याचा फायदा घेणारे लोक दुसरी आहेत हे कळायला खूप वेळ जाईल आणि त्यावेळी वेळ गेलेली असते. धन्यवाद.